उमेदवारांची संपूर्ण तालुकाभर दमछाक झाली आणि एक दिवस निवडणूक लागली. निवडणूक लागल्याच्या नंतर निवडणुकीचा प्रचार चालू झाला. या प्रचारामध्ये दोन चार मुद्दे आणि माणसांच्या समोर चर्चा काय झाली त्यातल्या दोन तीन मुद्द्यावर मी बोलणार आहे. आता तुम्हाला माहित आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये भाजपचं सरकार आहे आणि त्याच पक्षाचे मंत्री महोदय आपल्या तालुक्याचे लोकप्रतिनिधी आहेत. त्यांनी चर्चा काय काय केली, माणसांच्या विकासाबद्दल काय सांगितलं, आपल्या तालुक्यातल्या विकासाबद्दल काय सांगितलं, ते खरं होतं का खोटं होतं, याचा फक्त तुमच्या समोर खुलासा करण्यासाठी मी उभा आहे. त्यांचं मत असं आहे की मी आमदार झाल्यामुळं उरमोडी झाली. उरमोडीचं वय 35-40 वर्षाचं आहे. आमदाराचं वय दादा किती आहे? हे पाळण्यात असताना उरमोडी चालू झाली होती. मला जनतेच्या लक्षात आणून द्यायचं आहे की माणसं मतासाठी खोटं किती बोलते ते. पण तुम्ही एवढ्या मोठ्या पदावर गेल्याच्या नंतर कामाचं बोला, मी हे केलं, ते केलं, ते केलं, ते केलं. दुसरी गोष्ट त्यांनी चर्चेत आणली प्रचारामध्ये की त्यांचं वाक्य कोट करतोय मी, माझ्या मनचं म्हणत नाही. तुम्हाला कोणाला माहित असतं की माझं जर चूक असतं तर दुरुस्त करा. कुठंतरी जिल्हा परिषदेच्या गटामध्ये प्रचार करत असताना त्यांचं विधान केलंय किंवा त्यांनी आवर्जून बोललं गेलंय की माझ्या घरातलं कुत्रं जरी उभं केलं तरी मी निवडून आहे. मला माहित नाही त्यांनी उमेदवाऱ्या कोणाला दिल्या त्या, पण ह्याचा हिसाब करणं किमान तुमच्या हातात आहे. पुढचा माणूस कितीही मोठा असू द्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि भारतीय राज्यघटनेने तुम्हाला जो अधिकार दिलाय याच्यात तुम्ही दाखवून देऊ शकता की आम्ही जनावराला मतं देत नाही. माझी विनंती राहील तुम्हाला, तुम्ही तुमची ताकद दाखवल्याशिवाय मोठा जाग्यावर जरेबंद होत नाही. हा एक त्यांनी मुद्दा चुकीचा चर्चेत आणलाय. दुसरी गोष्ट, त्यांनी आंबोड्यात काल ज्या गप्पा मारल्या, बेभान झालो म्हणले आमदार झाल्यापासून, इतकं काम केलं, इतकं काम केलं, इतकं काम केलं, इतकं काम केलं. काम काय सांगितलं नाही, नुसतं उगाच म्हणतो इतकं काम केलं, इतकं काम केलं, इतकं काम केलं. गंमत बाई अशी आहे दादा, मोठ्या भावाला धाकट्या भावाला जरा काम जास्त आहे ती, म्हणून ती उभं राहिलं नाही. तर कुठल्या तिकीट आहे ह्यांना डोक्यातनं काढा. ते धाकटा आला असता इकडं, थोरला गेला असता दुसरीकडं. घरातलीच माणसं सगळी उभी करायची डोक्यात होती त्यांची. उमेदवार मोजले का त्यांच्या घरात? किती उमेदवार आहेत? चार आहेत, नीट मोजा.
तर उमेदवारी मिळाल्या तर नशिबानं असू द्या, पण त्यांनी हे काम सगळ्यात जास्त मोठं केलंय की संपूर्ण तालुक्यामध्ये स्वतःच्या घरातली माणसं लोकप्रतिनिधी बनवून संपूर्ण तालुक्यावर एका घराचं राज्य असलं पाहिजे असं लक्षण तरी किमान आता दिसतंय. आणि म्हणून खटाव तालुक्यातल्या स्वाभिमानी जनतेनं, आपल्या खटाव तालुक्यातले जे दोन काही नेते आहेत त्यांनी जी भूमिका घेतलेली आहे खटाव तालुक्यामध्ये, त्या भूमिकेला समर्थन देण्याचा विचार केला पाहिजे, खोलवर जाऊन विचार केला पाहिजे. त्यांनी काल सांगितलं की या महाराष्ट्रामध्ये आता गावखेड्यात होणारी कामं माझ्या सहीशिवाय होणार नाही. काय म्हणले ते की मी ग्रामविकास मंत्री आहे, गटार काढायचं झालं तरी माझी सही, रस्ता बांधायचा झाला माझी सही, समाज मंदिर बांधायचं झालं माझी सही. त्यांनी हे नाही सांगितलं गटार बांधायचं झालं तरी माझी सही पण पैसा दादाचा. त्यांनी हे नाही सांगितलं की रस्ता करायचा झाला तर सही माझी पण पैसा दादाचा. दादा आज आपल्यात नाहीत, दादा आज आपल्यात नाहीत, पण दादा अजून आहेत हे 7 तारखेला तुम्हाला दाखवून द्यावं लागेल. आणि आपल्या गटातले तिन्ही उमेदवार प्रचंड बहुमताने विजय करून एकदा गुलालाचे उधळण तुम्हाला खटाव तालुक्यामध्ये करावी लागेल आणि खटाव तालुक्याचा स्वाभिमान अजून जिवंत आहे हे तुम्हाला सिद्ध करावं लागेल, एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.